ॐ सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्, दुग्धं गीतामृतं महत्. प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. गीतामृतम महत् या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बाराव्या अध्यायामधले काही श्लोक बघणार आहोत. तर बाराव्या अध्यायामध्ये अर्जुन भगवंताला विचारतो की दोन मार्ग आहे, एक आहे ज्ञान मार्ग, दुसरा आहे भक्ती मार्ग. ह्या दोन मार्गापैकी कोणता मार्ग श्रेष्ठ आहे किंवा कोणत्या मार्गाचे साधक श्रेष्ठ आहे असा प्रश्न अर्जुन भगवंताला विचारतो. आणि त्याला भगवंत उत्तर काय देतात? भगवंत म्हणतात, मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेताः ते मे युक्ततमा मताः, ते मे युक्ततमा मताः. तर इथे भगवान म्हणतात की दोन्ही मार्ग आहे, पण माझ्या मताप्रमाणे भक्तियोग अतिशय सोपा आहे आणि श्रेष्ठ पण आहे. का सोपा आहे? कारण जोपर्यंत आपल्याला देहबोध आहे तोपर्यंत अहंकाराचा त्याग करणं फार कठीण आहे. मी शरीर नाही, मी आत्मा आहे आणि आत्म्याला काहीही नामरूप नाही असं चिंतन करणं देहधारी व्यक्तीला फार कठीण असते. म्हणून भगवंत म्हणतात की जे लोक निर्गुण निराकाराची साधना करतात त्यांना फार क्लेश होतात. क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तासक्तचेतसाम अव्यक्ता हि गतीर्दुःखम देहवत भिरवाप्यते. तर भगवंताने म्हटलं आहे की ज्यांनी देह धारण केला केलेला आहे त्या अशा देहधारी लोकांसाठी ज्ञानमार्गाचा अभ्यास करणं अवघड जातं, त्यांना फार क्लेश होतात, कारण शरीराला सुखदुःख होतात आणि जोपर्यंत आपण शरीराला मी म्हणतो तोपर्यंत ते सुखदुःखसुद्धा आपल्याला त्रास देतात. आत्म्यामध्ये सुखदुःख नाही, पण अजूनही आपण ते तत्त्व जाणून घेतलेलं नाही. आपण स्वतःला जोपर्यंत शरीर समजतो तोपर्यंत भगवंताचं पण नामरूप आपल्याला घ्यावं घ्यावंच लागेल, भगवंताची पण सगुण साकार रूपामध्ये आराधना करावीच लागेल. म्हणून भगवंत इथे काय म्हणतात? भगवंत म्हणतात मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते.
मय्यावेश्य मनो येमाम म्हणजे जे भक्त त्यांचं मन माझ्यावरच एकाग्र करतात. बघा, भगवंतावर मन एकाग्र करणं, मय्यावेश्य मनो येमाम म्हणजे भगवंतावर मन एकाग्र करणं तेवढं सोपं नाही. आपला तोच तर प्रॉब्लेम आहे. आपण ध्यान करायला बसतो, भगवंताचं चिंतन करायला बसतो, पण आपलं मन मात्र या जगाचाच विचार करत असते. पण इथे काय म्हणतात भगवंत की सगळे विचार सोडून द्या, या जगाचा विचारही सोडून द्या आणि माझ्यावरच तुमचं मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला जरी हे कठीण वाटलं तरी भगवंताचं नामरूप आपल्यासमोर असल्यामुळे ते आपल्याला सोपं जातं. कारण भगवंताच्या नावाचा आपण जप करू शकतो आणि भगवंताच्या रूपावर आपण ध्यान करू शकतो. म्हणजे दोनही आपल्याला उपलब्ध आहे. जर काहीच नसतं तर आपण जप कशाचा केला असता ना ध्यान कशाचं केलं असतं. तर इथे आपल्या मनाला काहीतरी आधार पाहिजे आणि तो आधार आपल्याला भगवंताचं सगुण साकार रूप देत असतो. म्हणून भगवंताचं चिंतन करणं सोपं आहे, कारण भगवंत गुणमय आहे, त्याच्यामध्ये अनेक दैवी संपदा आहे, अनेक दैवी गुण आहे. तेव्हा त्या गुणाचं चिंतन करू शकतो, भगवंताच्या जीवनाचं चिंतन करू शकतो, त्यांच्या लीलांचं चिंतन करू शकतो आणि ह्या प्रकारे आपण आपल्या मनाला हळूहळू एकाग्र करू शकतो. कारण मन एकदम एकाग्र होणार नाही, त्यासाठी आपल्याला बरेच वर्ष अभ्यास करावा लागेल. आपल्या मनामध्ये जे विचार आहे ते सगळे या जगासंबंधी आहे, भगवंतासंबंधी विचार आपल्या मनामध्ये फार कमी आहे. पण भगवान श्री रामकृष्णांचं जीवन बघा, नेहमी भगवंताचं चिंतन करत राहतात. त्यांचं मन या जगाचं चिंतन कधीच करत नाही. आणि जर कोणी जगाचं चिंतन करत असेल तर भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की इथे येऊन सुद्धा तुम्ही तेच चिंतन करता. स्त्रिया यायच्या, गंगेमध्ये स्नान करायच्या. आता गंगेमध्ये स्नान करत आहे, पण मात्र त्यांच्या गप्पा गप्पा कशा सुरू आहे संसाराबद्दल. तुझ्या मुलाचं लग्न झालं का, तुझी सुनबाई कशी आहे, आज काय स्वयंपाक करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी गंगा स्नान करताना त्या करायच्या. भगवान श्री रामकृष्ण हे सगळं बघायचे आणि म्हणायचे, बघा त्या इथे गंगा स्नान करायला येतात, पण इथे पण संसाराच्याच गोष्टी करतात, इथे सुद्धा भगवंताचं स्मरण करत नाही. म्हणजे आपल्याला साधारण लोकांना हे फार अवघड जातं. म्हणून भगवंताने म्हटलं आहे की भक्तिमार्ग तेवढा काही सोपा नाही.
जरी ज्ञानमार्गापेक्षा सोपा आहे तरी भक्तिमार्गसुद्धा कठीणच आहे. कारण ह्या जगामध्ये इतके नामरूप आहे, हजारो नामरूप आहे आणि आपलं मन त्या सगळ्या नामरूपाच्या मागे धावत असते. आता ह्या सगळ्या नामरूपामधून काढून त्याला भगवंताच्या नामरूपावर एकाग्र करणं किती अवघड आहे. कारण भगवंताचं नामरूप जे आहे ते कायमचं आहे. हे सगळे नामरूप जगामधले नष्ट होणारे आहे. तो सृष्टीकर्ता आहे, तो राहणारा आहे, तो आपल्याला त्या रूपामध्ये दर्शन देऊ शकतो, केव्हाही देऊ शकतो. त्याचं शरीर नसेल तरी, आता भगवान कृष्ण नाही, भगवान रामचंद्र नाही, ते त्यांनी शरीर सोडलेलं आहे तरीसुद्धा तुम्हाला ते दर्शन देऊ शकतात. म्हणजे हे सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. तुम्ही ज्या रूपावर आणि नामावर ध्यान कराल त्या नामरूपामध्ये भगवंत तुम्हाला दर्शन देईल, ते त्या नामरूपामध्ये तुमच्यासमोर प्रकट होतील. पण मात्र मन एकाग्र करणं फार आवश्यक आहे. म्हणून इथे भगवंतांनी सांगितलं आहे की मय्यावेश यनो मन मनो ये माम, जे भक्त माझ्या चरणी किंवा माझ्यावरच मन एकाग्र करतात, माझ्यावरच संपूर्ण मन ते फोकस करतात. आणि दुसरं म्हणजे नित्ययुक्ता उपासते. नित्ययुक्ता उपासते म्हणजे भगवंताचं स्मरण किंवा चिंतन फक्त काही वेळच करायचं असं नाही, तर कायमच आपल्या मनामध्ये ते पाहिजे. नित्ययुक्त म्हणजे नेहमी भगवंताशी आपलं मन जोडलेलं पाहिजे. आजकाल आपण बघतो फोनमध्ये इंटरनेट आहे, आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स इंटरनेट पाहिजे, आपल्याला कनेक्टिव्हिटी नेहमीच पाहिजे. त्यासाठी आपण किती प्रयत्न करतो, म्हणजे एवढे पैसे खर्च करतो, पण आपण मात्र फोन सोडू शकत नाही. म्हणजे फोनवर आपण एवढं आसक्त झालेलो आहोत की आपण नित्य त्या फोनशी युक्त आहोत. त्या फोनवर काहीतरी बघत असतो, इंटरनेटवर काहीतरी बघत असतो. आता हे बघणं, हे सगळं आपण काय बघतो, या जगाविषयीच बघतो. तशा प्रकारे आपलं मन जर भगवंतामध्ये नित्ययुक्त असेल, भगवंतावरच आपलं मन स्थिर असेल, भगवंताविषयीच आपण चिंतन करत असू, सतत भगवंताचंच नामस्मरण करत असू, आणि हे जग भगवंताचंच आहे. आपण जे काही कर्म करतो ते सुद्धा भगवंताचंच आहे. म्हणजे कर्माद्वारे सुद्धा आपण भगवंताशी युक्त होऊ शकतो, कारण शेवटी भगवंत सगळ्यामध्ये आहे. तर सगळ्यामध्ये भगवंताला बघून आपण त्यांची सेवा पण करू शकतो. आता सेवा करणंसुद्धा भगवंताचीच पूजा आहे. म्हणजे या माध्यमातून सुद्धा आपण आपलं मन भगवंताशी युक्त करू शकतो. फक्त जप, ध्यान, प्रार्थना याद्वारेच नाही तर कर्माद्वारे पण आपण करू शकतो. कारण हे जगच भगवंताचं आहे. ही जाणीव जर असली तर जे काही करतो ते भगवंताचंच आहे.
म्हणजे येन केन प्रकारेण, कोणत्याही प्रकारे तुम्ही भगवंताचं स्मरण चिंतन केलं पाहिजे. आणि तेही फक्त सकाळी संध्याकाळी दोन वेळाच नाही, तर सतत तुमच्या मनामध्ये ते स्मरण राहिलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. काही काही साधक असतात सतत भगवंताच्या नावाचा जप करत असतात, भगवंताविषयी वाचत असतात, चिंतन करत असतात, त्यांचा संपूर्ण वेळ भगवंतामध्येच जातो. ह्या जगाविषयी ते कधी चिंताही करत नाही. ह्या जगाचं काय झालं काय होणार आहे त्यांना त्यांना काहीही घेणं देणं नसतं. ह्या जगाविषयी चिंता करत नाही, कारण हे जग म्हणजे काय, चिंतनही करत नाही, चिंताही करत नाही. कारण त्यांना माहिती आहे की हे जग नेहमी बदलणारं आहे, आज जसं आहे तसं राहणार नाही. आता जी गोष्ट बदलणारी आहे मग त्याचं कितीही आपण चिंता केली किंवा चिंतन केलं तरी उपयोग काय? आपल्याला वाटते असं असं व्हावं, पण आपल्या इच्छेनुसार काहीच होत नाही. जे काही होतं ते भगवंताच्या इच्छेनंच होतं. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करणं बंद करून फक्त भगवंताच्या चरणी तुम्ही नेहमी आपलं मन ठेवा, नेहमी भगवंताचं स्मरण करा. आणि ते पण कसं करायला सांगतात, म्हणजे यंत्रवत नाही. बरेच लोकं करतात पण मेकॅनिकल असतात. आता नुसतं मेकॅनिकल केल्यानं होत नाही, त्यामागे भक्ती नाही, प्रेम नाही. आणि तुम्ही मेकॅनिकली साधना करत आहात, त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळणार नाही. म्हणून भगवंतांनी काय म्हटलं आहे, श्रद्धया परयोपेतः, म्हणजे परम श्रद्धा, परयोपेतः उपेतः म्हणजे परयो म्हणजे बघा की साधारण श्रद्धा कामाची नाही, फक्त माझा विश्वास आहे असं म्हणून चालणार नाही, तर भगवंत आहेच, भगवंताचं अस्तित्व आहेच, यामध्ये कधीही मनामध्ये संशय येता कामा नये. आणि आपण त्यांना बघू शकतो, ते अगदी आपल्या जवळ आहे. जोपर्यंत मनामध्ये अशी श्रद्धा राहत नाही तोपर्यंत आपल्या साधनेला काही यश येणार नाही. म्हणजे परमश्रद्धा पाहिजे, ती भगव भगवंतावरती आपला दृढ विश्वास पाहिजे. अरे परमश्रद्धा असेल किंवा पराश्रद्धा असेल आपल्या मनामध्ये, आणि मग जर आपण भगवंताचं चिंतन करत असू तर आपलं मन आपोआपच भगवंतावर एकाग्र होईल. जोपर्यंत मनामध्ये भगवंताविषयी प्रेम नाही, म्हणजेच काय, म्हणजे आपलं प्रेम ह्या जगावर आहे, आपण जेव्हा ध्यानाला बसतो तेव्हा ज्या गोष्टीवर आपलं प्रेम आहे त्याच गोष्टी आपल्या मनामध्ये येतात. आता भगवंतावर जर प्रेम असेल तर भगवंतावरच आपलं मन स्थिर झालं पाहिजे. पण भगवंतावर मन स्थिर का होत नाही? कारण आपलं मन भगवंतावर नाही, जगावर आहे. म्हणून आपलं मन पुन्हा पुन्हा या जगाकडे धावत राहते, या जगाचाच विचार करत राहते. म्हणून इथे म्हटलं आहे की पराश्रद्धा. असं तुम्हाला जर भगवंताची उपासना करायची असेल, तुम्हाला भगवंताशी नित्ययुक्त राहायचं असेल तर भगवंतावर तुमची पराश्रद्धा पाहिजे. म्हणजे साधारण नाही तर असाधारण श्रद्धा पाहिजे. म्हणजे भगवंताला सगळं काही शक्य आहे आणि आपल्याला काहीही चिंता करण्याचं कारण नाही, तो सगळं काही आपला भार घेईल असा दृढ विश्वास पाहिजे. आता सगळ्यामध्ये काही ही श्रद्धा नसते. आता बघा गीतेमध्ये किंवा अर्जुनाची गोष्ट, अर्जुनाने प्रतिज्ञा केली की मी सूर्यास्तापूर्वी जयद्रथाला मारणार, कारण जयद्रथाने माझ्या मुलाचा अभिमन्यूला ठार मारला युद्धामध्ये, तर मी जयद्रथाला सूर्यास्तापूर्वी मारणार. आता अशी जेव्हा प्रतिज्ञा केली, अर्जुनाला माहिती होतं की हे किती अवघड कार्य आहे, पण अर्जुनाला हेही माहिती होतं की आपल्या पाठीशी भगवंत आहे. आपल्या पाठीशी भगवंत असल्यामुळे कोणतीच गोष्ट अशक्य नाही, भगवंताला कोणतीच गोष्ट अशक्य नाही. तेव्हा आपण केलेली प्रतिज्ञा पूर्ण होणार, कारण भगवंत आपल्या पाठीशी आहे. आपण जरी करू शकलो नाही तरी भगवंत आपल्यासाठी करतील. म्हणजे बघा किती विश्वास आहे की जेव्हा पाठीशी भगवंत आहे तेव्हा भगवंत आपल्याला मदत करतील. कितीही जरी कठीण कार्य असेल तरी ते कार्य आपल्याकडून जरी होत नसेल तर भगवंत ते आपल्यासाठी करतील. हे भगवंताला शक्य आहे. म्हणजे असा विश्वास, अशी श्रद्धा, याला म्हटलं आहे परमश्रद्धा किंवा पराश्रद्धा. आपण बघतो हनुमानजी, भगवान रामचंद्रावर किती भक्ती होती, किती श्रद्धा होती. म्हणजे रामाच्या नावावर सगळं काही होऊ शकते. जेव्हा लक्ष्मणाला बाण बाण लागला आणि इंद्रजितने बाण मारला आणि बेहोश होऊन पडला, तेव्हा डॉक्टर त्यांनी वैद्याने सांगितलं की हिमालयातून संजीवनी आणावी लागेल. तेव्हा तिथे बिभीषण होता, सगळे होते. ते म्हणाले की हे शक्य नाही, हे कसं काय शक्य आहे? तेव्हा हनुमानजी काय म्हणाले की हा अशक्य शब्द तुमच्या डिक्शनरीमधून काढून टाका.
भगवान रामचंद्राचं नाव घेतल्यानंतर काय अशक्य आहे? कोणतीच गोष्ट अशक्य नाही. समुद्रावरती दगडं तरंगू शकतात भगवंताच्या नावावर. भगवंताच्या नावामध्ये एवढं सामर्थ्य आहे. अशी श्रद्धा हनुमानजीची होती. त्या वैद्याला आणायच्या आहे लंकेमधून, तो राजवैद्य आहे, तो रावणाचा वैद्य आहे सुषेण. आता बिभीषण म्हणतो की आणणं कठीण आहे, कारण तो आहे लंकेमध्ये, त्याला आणणार कसं? हनुमानजी म्हणतात की हे अशक्य म्हणू नका, मी त्याला घेऊन येतो, मला सगळं काही शक्य आहे, कारण राम माझ्या पाठीशी आहे. ही आहे परमश्रद्धा. भगवंत माझ्या पाठीशी आहे, भगवंताच्या नामामध्ये तेवढं सामर्थ्य आहे, तेव्हा मला कोणतीच गोष्ट या जगामध्ये अशक्य नाही. स्वामी विवेकानंद पण म्हणायचे, don't say anything is impossible. तुम्हाला सगळं काही शक्य आहे, तुम्ही सगळं काही करू शकता. तेव्हा बघा, हनुमानजींना काही अशक्य होतं का? कारण त्यांची भगवंतावर परमश्रद्धा होती की भगवंत सगळं काही करू शकतात, त्यांच्या नामाच्या शक्तीवर मी सगळं काही करू शकतो, कारण मी त्यांचा भक्त आहे, ते माझ्याकडून सगळं काही करून घेतील असा परमविश्वास होता. तेव्हा इवन भगवान श्री रामकृष्णांची गोष्ट बघा, स्वामीजी स्वामीजींची किती श्रद्धा. ते म्हणायचे की मी काय केलं, हे सगळं काही भगवान श्री रामकृष्णांनीच केलेलं आहे. त्यांच्या शक्तीनं भगवान श्री रामकृष्णांनी त्यांना स्पर्श करून त्यांच्यामध्ये शक्तिपात केला, ती सगळी शक्ती संक्रमित केली आणि त्या शक्तीनं स्वामी विवेकानंदांनी कार्य केलं. तेव्हा स्वामीजी म्हणायचे की मी काहीच केलं नाही, सगळं भगवान श्री रामकृष्णांनीच केलं आणि त्यांनी जर इच्छा केली तर धुळीमधून हजारो विवेकानंद ते निर्माण करू शकतात, एवढं त्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे. मी त्यांना काहीच समजू शकलो नाही. म्हणजे बघा, अशा प्रकारची परमश्रद्धा की आपण भगवंताचे भक्त आहोत, तेव्हा भगवंताची शक्ती आपल्या पाठीशी आहे, तर या जगामध्ये काहीच आपल्याला अशक्य नाही, भगवंत सर्व शक्तिमान आहे. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा मग भगवंत म्हणतात की अशा प्रकारची भक्ती पाहिजे, तर मग तो योग्यामध्ये उत्तम आहे. सगळ्या योग्यांमध्ये तो उत्तम आहे, पण त्याची अशी भक्ती असेल तर, म्हणजे एक तर त्यांना मय्यावेश्य मनो ये माम, माझ्यावरच मन एकाग्र केलं पाहिजे. नित्ययुक्ता उपासते, माझीच उपासना केली पाहिजे आणि माझ्याशी नित्ययुक्त पाहिजे, नेहमीच माझ्या माझं चिंतन केलं पाहिजे, माझं स्मरण मनन, माझं कर्म, माझं काम निरंतर केलं पाहिजे. म्हणजे मनाला माझ्याच ठिकाणी दिवसभर गुंतवून ठेवलं पाहिजे. आणि हे सगळं यंत्रवत न करता ते कसं झालं पाहिजे, पराश्रद्धा, श्रद्धा परयोपेतः, श्रद्धापूर्वक, आणि ते पण साधारण श्रद्धा नाही, तर परयो श्रद्धा, पराश्रद्धा, परमश्रद्धा, ती अशी जर श्रद्धा असेल तर त्या भक्ताला मी उत्तम म्हणेल. ते मे युक्ततमा मता, युक्ततमा, युक्त, युक्ततर आणि युक्ततम. आता ते सगळ्यात श्रेष्ठ असे जे योगी आहेत, असे जे भक्त आहेत ते सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हणजे योग्यांमध्ये कोण श्रेष्ठ आहे हा प्रश्न अर्जुनाने भगवंताला विचारला आणि भगवंताने उत्तर दिलं की माझ्या मते भक्तिमार्ग श्रेष्ठ आहे. कारण देहधारी मनुष्याला ज्ञानमार्ग अतिशय अवघड आहे, त्याला फार दुःख सहन करावी लागतात, एवढं सोपं नाही आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणणं सोपं आहे, मी आत्मा आहे, पण शरीराला जर काही झालं तर लगेच आपल्याला किती क्लेश होतात, किती दुःख होतात. मग त्यावेळेस आपण कुठे म्हणतो की मी आत्मा आहे, हे दुःख होत आहे शरीराला होत आहे, मला काय घेणं देणं आहे. भगवान श्री रामकृष्ण म्हणू शकायचे, ते म्हणायचे शरीर जाने दुःख जाने मन तुम्ही आनंदे थेको. हे जे शरीर आहे ते दुःख आणि शरीर या दोघांचा संबंध आहे. मना तू विचलित होऊ नको, तू भगवंताच्या चरणी स्थिर राहा. म्हणजे भगवंत स्वतःला अलग करू शकतात की हे सगळे सुखदुःख शरीराचे आहे, माझा या सुखदुःखाशी काहीही संबंध नाही. हे जेवढं म्हणणं सोपं आहे तेवढं करणं कठीण आहे. म्हणून भगवान कृष्ण इथे आपल्याला सांगतात की भक्तिमार्ग सोपा आहे. म्हणजे जर आपण तुलना केली ज्ञानमार्गाशी तर ज्ञानमार्गापेक्षा भक्तिमार्ग सोपा आहे. भक्तिमार्गाचे योगी पण श्रेष्ठ आहे. पण मात्र भक्तिमार्ग कशा प्रकारे आचरण केला पाहिजे, म्हणजे भक्तिमार्गही तेवढा सोपा नाही. तर भक्तिमार्गामध्ये भगवंतावर, भगवंताच्या सगुण साकार रूपावर मन एकाग्र करायचं आहे. नेहमी भगवंताशी युक्त राहायचं आहे. जसे हनुमानजी नेहमी रामचंद्राशी युक्त होते, सतत रामाचं स्मरण चिंतन करत होते, भगवंताचंच काम करत होते आणि त्यांच्यामध्ये परमश्रद्धा होती. परमश्रद्धा पण पाहिजे, भक्ती पण पाहिजे. नुसतं यंत्रवत करून काहीही उपयोग नाही. तेव्हा हे सगळे जे भक्त होऊन गेले त्यांच्यामध्ये भगवंताविषयी पराश्रद्धा होती, ती साधारण श्रद्धा नव्हती. त्यांना ही जाणीव होती की आपल्याकडून जरी काही होत नसेल तर आपण भगवंताचा आश्रय घेतला आहे आणि ज्याचा आश्रय घेतला आहे त्याच्यामध्ये आपलं रक्षण करण्याचं सामर्थ्य आहे.
त्यामुळे आपण जर भगवंताचं कार्य करत असू, आपण जर लोकांच्या कल्याणाचं कार्य करत असू तर भगवंत आपल्याला मदत करतील. कितीही कठीण कार्य असेल तरी भगवंत असतील पाठीशी तर ते संभव आहे. म्हणजे भगवंताला अशक्य असं काहीच नाही आणि म्हणून भगवंताच्या भक्तालासुद्धा अशक्य असं काहीही नाही. भगवंताच्या भक्तालासुद्धा ते शक्य आहे. आणि म्हणून इथे भगवंत म्हणतात की अशा योग्यांना युक्ततमो ते मे युक्ततमो मता, माझ्या मते ते सगळ्यात श्रेष्ठ आहे, सगळ्यात उत्तम आहे, ते उत्तम भक्त आहे, ते उत्तम योगी आहे असं भगवंताने स्वतः सांगितलेलं आहे. म्हणजे भक्ती मार्गाचा महिमा भगवान कृष्णांनी इथे गीतेमध्ये सांगितलेला आहे, या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. हेच आपल्याला या श्लोकावरून कळलं की भक्ती मार्ग आहे सोपा, पण मात्र त्याचं आचरण केलं पाहिजे इथे ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे. इथे आपल्याला तीन गोष्टी सांगितल्या आहे की ध्यान करताना भगवंताच्या चरणी मन स्थिर करा, मन एकाग्र करा, मनाला भटकू देऊ नका. फक्त ध्यान करतानाच नाही तर दिवसभर भगवंताचं चिंतन स्मरण मनामध्ये राहू द्या, भगवंताला विसरू नका. आणि तिसरं म्हणजे भगवंतावर परमश्रद्धा ठेवा की भगवंतावर कधीही संशय घेऊ नका, भगवंताच्या सामर्थ्यावर कधीही संशय घेऊ नका, त्यांच्या नावामध्ये त्यांच्या सामर्थ्यामध्ये नेहमीच विश्वास ठेवा, कारण त्यांना सगळं काही शक्य आहे. हे एवढं मोठं जग ते चालवतात, मग आपला भार ते का घेणार नाही? ते त्रिभुवनाचा भार वाहतात, मग आपल्याला ते का मदत करणार नाही? पण तशी भक्ती जर आपली असेल तर नक्कीच तो योगी किंवा तो भक्त सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे असं भगवंताने या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.